मी अशोक शौगन आणि डॉक्टर सतीश शृंगारपुतळे आज आपल्या ह्या सुवर्णमहोत्सवी पूर्वसंध्येला आपलं मनपूर्वक माजी विद्यार्थी संघटनेमार्फत आणि आमच्या मार्फत आपलं इथं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. सुखस्वागतम, सुखस्वागतम, सुखस्वागतम. नमस्कार. कार्यक्रम आपला आपल्या प्रार्थनेने सुरुवात होणार आहे. प्लीज प्रार्थना.
सर्वांना विनंती आहे, आपण आपली या प्रोग्रामची सुरुवात, सुवर्ण महोत्सवाच्या उत्सवाची सुरुवात आपल्या त्या शाळेतल्या पवित्र प्रार्थनेने करूया. डोळे बंद करूया. प्रार्थनेसाठी सज्ज होऊया. एक खोल श्वासात संपूर्णपणे बाहेर. सगळेजण एक सुरात प्रार्थना म्हणायची आहे.
बंधूंनो, आपण नशिबान आहोत की आपल्या शाळेचा 50वा हा वर्धापन दिन आणि त्या वर्धापन दिनाची ही पूर्वसंध्या. एक तासापासून जवळपास आपले लहानपणचे चेहरे जे ओळखीचे होते ते नकळत वयोमानानुसार अनोळखी झाले होते.
आपले वर्गमित्र, आपले शाळेचे मित्र, आपण सर्व भेटल्यानंतर आपल्याला सद्गतीच झालं. प्रत्येकजण भावनेनं असा ओथंबून गेला आणि आपल्याला स्वतःला एक गर्व, आपण ह्या शाळेचे आहोत. आणि आज आपण आपल्या आयुष्याच्या वाटचालीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपण शाळेकडून शिकल्या. त्याचं एक छोटंसं ऋणनिर्देश करण्यासाठी आपण इथं जमलेलो आहोत. बऱ्याच जणांच्या डोळ्यात आज अश्रूसुद्धा आहेत. बरेच जण बोलायची इच्छा व्यक्त करतायत, पण मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना तितकासा वेळ नाही की ते आपण प्रत्येकांना व्यासपीठावर बोलवून प्रत्येकाकडून आपण त्याचे अनुभवकथन घेऊ किंवा त्याची एक जीवनातलं आत्तापर्यंतचं त्याचं कार्य आपण समजून घेऊ. त्यासाठी आपण एक 10-15 जणं ज्यांनी आयुष्यात खूप काही केलेलं आहे अशांचे आपण इथं बोलणार आहोत. ते त्यांच्या आयुष्याची कथा इथं सादर करणार आहेत. त्याचबरोबर ते जे आता नवीन शाळेतले मुलं आलेले आहेत त्यांनासुद्धा त्यांच्या कार्याचं ते कसं कसं केलं, काय काय केलं आणि पुढे काय करावं त्यांनी याबद्दल माहिती देणार आहेत. मी सुरुवातीस श्री दिगंबरराव गायकवाड अब्दी गाडेकर साहेब यांना अशी विनंती करतो.
हा प्रयत्न चालू होता की आपला सुवर्णमहोत्सवी उत्सव मोठ्या थाटामाटात सुरू करावा आणि त्यासाठी आपल्या सर्वांचा अतिशय चांगला प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे. त्याबद्दल एक थोडक्यात सांगतो की आप आए अपने घर खुदा की कुदरत है. शेर थोडा वेगळा आहे पण मी थोडं वेगळं त्याला हे केलं. आप आए अपने घर खुदा की कुदरत है, कभी हम आपको कभी अपने घर को देखते हैं, कभी हम आपको कभी अपने घर को देखते हैं. दिगंबर गाडेकर साहेब.
गाडेकर साहेब पोलीस खात्यातील एक नामवंत व्यक्तिमत्व, DYSP होते. भ्रष्टाचार मिटवण्यासाठी अतिशय उत्तम कामगिरी केलेली आहे. 75पेक्षा जास्त भ्रष्ट अधिकाऱ्यांना रंगेहात पकडून गजाआड केलेले आहे. त्यांना त्यांच्या सेवेबद्दल 175पेक्षा जास्त बक्षिसे देऊन गौरविण्यात आले आहे. गाडेकरजी.
माझ्या विद्यानिकेतनातील बालमित्रांनो, नमस्कार सगळ्यांना. मी दिगंबर गाडेकर. 1970 साली SSC होऊन विद्यानिकेतनातून बाहेर पडलो. बाहेर पडल्यानंतर आपण सर्वांनी जे भोगलं ते भोगणं माझ्याही नशिबात आलं होतं, परंतु चिपळूणकर सरांनी जे मार्गदर्शन आम्हाला त्या काळात केलं आमच्या पहिल्या बॅचला, त्या मार्गदर्शनाच्या बळावर आम्ही आयुष्यामध्ये जे काय थोडंफार सक्सेस झालेलो आहोत त्याचं थोडं विवेचन आपल्यासमोर मी करणार आहे. आणि मी ज्या खात्यामध्ये 37 वर्ष नोकरी केली पोलीस खात्यामध्ये, त्या खात्यामध्ये काय संधी आहेत आणि त्या खात्यासमोर काय आव्हानं आहेत याबद्दलही मी आपल्याला थोडंसं बोलणार आहे. 1970ला SSC झाल्यानंतर शासकीय ज्ञानविज्ञान महाविद्यालयातून मी BSc केलं. BSc केल्यानंतर BSc mathematics झालो होतो मी. आमचे मोठे बंधू इंजिनियर होते, ते म्हटले की तू डॉक्टर हो, आता तुझं फिजिक्स आणि केमिस्ट्रीचा अभ्यास झालेला आहे, फक्त बॉटनी झुऑलॉजीचा तुला अभ्यास करायचा आहे. म्हणून मी परत परभणीला शिवाजी कॉलेजला 1975 साली BSc first year बायोलॉजीला ॲडमिशन घेतलं. वर्षभर कसून अभ्यास केला. त्या वर्षी अंबेजोगाईचं मेडिकल कॉलेज शासनाने उघडलं होतं. एक मार्काने माझं मेडिकलचा चान्स हुकला आणि आयुष्यातली एक मोठी संधी केवळ एका मार्कामुळे माझी हुकली. आणि मी अत्यंत नर्वस मूडमध्ये गावी राहायला गेलो. कन्नड तालुक्यामध्ये, औरंगाबाद जिल्ह्यात मोहरा म्हणून माझं गाव आहे, त्या ठिकाणी मी राहायला गेल्यानंतर वर्षभर मग मी गावी राहिलो, व्यायाम केला. आणि 1976ला PSIची जाहिरात आली पेपरला, त्या जाहिरातीमध्ये फॉर्म भरला. त्यावेळेस इमर्जन्सी चालू होती, इंदिरा गांधींनी आणीबाणी लावलेली होती देशामध्ये. त्यामुळे केवळ 4 रुपयामध्ये मी फौजदार झालो. मेरिटवर सिलेक्शन झालं, 4 रुपयात केवळ फौजदार झालो. आणि नाशिक ट्रेनिंग केलं 2 वर्षाचं आणि नाशिक जिल्ह्यामध्ये पहिलं पोस्टिंग मला मिळालं पेठ तालुक्यामध्ये, तालुक्याचा ठाणेदार म्हणून. मी चार्ज घेतल्यानंतर तिसऱ्या दिवशी पोलीस पाटलांनी खबर दिली की एका विहिरीमध्ये एका स्त्रीचं प्रेत तरंगत आहे. आता आम्ही तरुण फौजदार, नवीनच ट्रेनिंग करून बाहेर आलेलो.
मी त्या ठिकाणी घटनास्थळी गेल्यानंतर ते प्रेत बाहेर काढलं, विहिरीत किती पाणी आहे ते मोजलं, तर विहिरीमध्ये होतं 5 फूट पाणी. त्या मुलीची जी बॉडी बाईची मिळालेली होती विहिरीमध्ये, न्यूली मॅरीड ती मुलगी होती, तिची उंची होती 5 फूट 3 इंच. पोस्टमॉर्टेमला बॉडी पाठवली तर तिला थ्रोटलिंग केलेलं होतं आणि तिच्यावर रेपसुद्धा झालेला होता. मी त्या गावामध्ये मुक्काम ठोकला. ग्रामपंचायत ऑफिसमध्ये पोलीस पाटील आणि सरपंचाच्या घरून डबे यायचे. आणि मित्रांनो, 3 दिवस मुक्काम केला त्या गावात, परंतु काही धागेदोरे मला त्या मर्डरमध्ये काही मिळेना. रेप विथ मर्डरचा ऑफेन्स मी दाखल केला होता, कुठलाही तपास सुगावा मला लागेना. एक दिवस मी गावातून असं फिरत असताना एक मोची समाजाच्या माणसाचं घर, चांभार समाजाच्या माणसाचं घर मला दिसलं. ते दुरुस्ती करत होते काहीतरी. माझे बूट खराब झालेले होते. म्हटलं, बाबा पॉलिश आहे का? ते म्हटले आहे साहेब. त्यांनी मला बसायला पोतं टाकलं. मी युनिफॉर्मवर होतो. मी त्या ठिकाणी बसल्यानंतर त्यांनी पॉलिश करून दिली बुटाला. बुटाला पॉलिश करत असताना मी त्यांच्याशी संभाषण चालू ठेवलं की बाबा, हे गावात जी घटना झालेली आहे. त्या माणसाने मला एकच क्ल्यू दिला. म्हटले, साहेब माझं नाव कोणाला सांगू नका, परंतु ज्या ठिकाणाहून तुम्हाला डबे येतात तिथंच तपास करा. म्हणजे पोलीस पाटील आणि सरपंच यांची मुलं कुठे आहेत एवढं बघा म्हणे फक्त तुम्ही. मित्रांनो, मी त्या दिशेने तपास केला, त्यांना पकडलं. पकडून आणल्यानंतर गुन्हा ओपन झाला, I witness मिळाले. मी खुश झालो. सिरियस गुन्ह्याला DYSP दर्जाच्या अधिकाऱ्याची व्हिजिट असते. त्या व्हिजिटला आमचे DYSP आले. माझी अपेक्षा मला शाबासकी मिळेल. मित्रांनो, DYSPनी शाबासकी देणं दूरच राहिलं, मला पोलीस खात्यामध्ये त्यांनी झापलं. पोलीस खात्यामध्ये कनिष्ठांना ज्या पद्धतीने झापतात त्या पद्धतीने मला झापलं आणि त्या गुन्ह्याचे कागदपत्र फेकून दिले. मी अत्यंत नर्वस झालो की एवढं आपण शिताफीने तपास केला आणि हे DYSP साहेब मला झापतायत. मी त्यांना म्हटलं, साहेब माझी कोणतीही चुकी झालेली नाही आणि आपण जे कागदपत्र फेकलेले आहेत ते मी आता उचलणार नाही, मी आता राजीनामा देत आहे. आणि मित्रांनो, मी निघून आलो तिथून, माझ्या मोटरसायकलवर निघून आलो आणि दुसऱ्या दिवशी SPंना भेटलो. सुखविंदर सिंग पुरी म्हणून SP होते, जे तेलगी प्रकरणामध्ये ज्यांनी तपास केलेला आहे, त्यांना मी भेटलो आणि माझा राजीनामा त्यांना सबमिट केला. आणि दुसऱ्या दिवशी मी गाडी धरली ST आणि पुण्याला गेलो. चिपळूणकर सर तेव्हा डायरेक्टर ऑफ एज्युकेशन होते, त्यांना भेटलो. सर मला म्हटले, सर्व ऐकून घेतलं, मला म्हटले, दिगंबर, कुठल्याही क्षेत्रामध्ये तू गेला तर हे असंच आहे. विद्यानिकेतनचा माझा विद्यार्थी हा पळून जाणारा नाही. तू राजीनामा जरी दिला, दुसऱ्या नोकरीत गेला, हे असंच आहे. तू तिथं राहून संघर्ष कर. आणि त्या DYSPंनी 30,000 रुपये त्या केसमध्ये घेतले होते त्या आरोपी पार्टीकडून आणि मला झापत होते. तेही मी सरांना सांगितलं. सर मला म्हटले, आयुष्यामध्ये एक लक्षात ठेव, प्रवाहाबरोबर चालत राहा, परंतु त्या प्रवाहामध्ये गटांगळ्या खाऊन वाहवत जाऊ नको. एवढं तत्व तू आयुष्यामध्ये जर पाळलं तर तू सक्सेस होशील. आणि मित्रांनो, आम्ही प्रवाहाबरोबरच काठाकाठाने चालत राहिलो आयुष्यामध्ये, कुठल्याही गटांगळ्या खात त्या प्रवाहामध्ये वाहवत गेलो नाही, म्हणून पोलीस खात्यामध्ये सक्सेस होत गेला. एक थोडंसं किरकोळ नाव झालं, जनतेची काहीतरी सेवा करायला मिळाली. केवळ सरांच्या आशीर्वादामुळे आणि मार्गदर्शनामुळे माझी ही नोकरी 36 वर्षाची व्यवस्थित पार पडली. तर हा एक अनुभव माझा आपल्याला सांगितला की या शाळेने मला काय दिलं, शाळेच्या शिक्षकांनी मला काय दिलं. तर मित्रांनो, पोलीस खातं हे एक आव्हानाचं खातं आहे. जे आज माझ्यासमोर तरुण काही मित्र आहेत, जे शिकतायत, त्यांना मी एक आवाहन करेल, तुम्हाला जर आयुष्यामध्ये खतरो से खेलने का है तर पोलीस खात्यात या. पोलीस खात्यामध्ये तुम्हाला आरामाची नोकरी नाही, रात्रंदिवस तुम्हाला फिरत राहावं लागणार आहे, कष्ट करावे लागणार आहेत. तुम्हाला जर नाव कमवायचं असेल, समाजाची काही सेवा करायची असेल तर पोलीस खात्यात या. पोलीस खात्यामध्ये येण्यासाठी कॉन्स्टेबल दर्जाची भरती होत असते दरवर्षी, त्याची जाहिरात पेपरमध्ये येत असते. दुसरी जी होती MPSC मार्फत PSI दर्जाचं एंट्री भरती होते, परीक्षा होते त्याची MPSC मार्फत आणि पोलीस उपनिरीक्षक PSI यांचं रिक्रुटमेंट केलं जातं. जो माणूस खात्यामध्ये PSI म्हणून रिक्रूट झाला तो जनरली DYSP होऊन किंवा SP पदापर्यंतही पोहोचू शकतो. त्याचप्रमाणे तिसरा टप्पा आहे डायरेक्ट DYSPचा. डायरेक्ट पोलीस उपाधीक्षक म्हणून जर MPSC मार्फत तुम्ही आले तर तुम्ही inspector general of police IG किंवा ॲडिशनल DGपर्यंतही जाऊ शकता. आणि चौथा जो टप्पा आहे तो direct IPS, union public service कमिशनमार्फत तुमचं जर सिलेक्शन झालं तर IPS म्हणून तुमची जर डायरेक्ट हे झाली तर तुम्ही पोलीस महासंचालक या पदापर्यंत जाऊ शकता. तर मित्रांनो, आव्हानाचं खातं आहे. या खात्यामध्ये नोकरी केली, एक मला आयुष्यात समाधान मिळालेलं आहे. म्हणून मी आपल्याला तरुण मुलांना जे आज माझ्यासमोर इथं काही आहेत, ज्यांना शिक्षण चालू आहे, त्यांना आवाहन करतो, पोलीस खात्यामध्ये आज पोलिसांबद्दल जनतेचं मत चांगलं नाही. असलं तर अडचण पोलीस, नसलं तर खोळंबा, अशी आज आपली परिस्थिती आहे. पोलिसांना मारहाण होते आहे, पेपरमध्ये आपण वाचतो आहोत. तर ही परिस्थिती आपल्याला बदलायची असेल तर आपल्यासारखे सुसंस्कृत मुलं, विद्यानिकेतनसारखे सुसंस्कृत मुलं जर या खात्यामध्ये आले तर या समाजाला, या जनसमुदाय जो आहे त्यांना एक चांगले अधिकारी मिळतील आणि गुंडांना त्याची जरब बसेल, कायदा सुव्यवस्था राहील, समाजामध्ये शांतता आणि सामंजस्य राहील. तर मित्रांनो, या खात्यामध्ये आपण या असं मी आपल्याला आवाहन करतो. माझे जे अनुभव आहे ते आपण शांततेने ऐकून घेतले याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आताच आपण सन्मान्य गाडेकर साहेबांचं वक्तव्य ऐकलेलं आहे आणि त्यांनी पोलीस सेवेत अतिशय उत्तम काम केलेले आहे. आम्ही औरंगाबादवासियांनी त्यांचा अनुभव घेतलेला आहे. त्यांनी आपला अमूल्य वेळ इथं दिला, आपले इथं निवेदन व्यक्त केलं, त्याबद्दल त्यांचे संघटनेमार्फत मी आभार व्यक्त करतो. तर शाळेने आपल्याला काय दिलं असा विषय आला होता. शाळेबद्दल मी एक दोन लाईनी सांगेल की ज्ञानोबाची ज्ञानेश्वरी, तुकोबाचे अभंग, इंद्रधनुचे रंग शाळा माझी. तर या इथं साहेबांनी काय रंग त्यांच्या सर्व्हिसच्या काळात किंवा याच्यात दाखवले ते त्यांनी व्यक्त केलेलं आहे. यानंतर कवी योगीराज माने यांना मी कविता गायनासाठी निमंत्रित करतो आहे, कारण जे न देखे रवी ते देखे कवी. आता ते काय काय बघतात ते आपण स्वतःच ऐका.
योगीराज माने सतत साम टीव्हीवर झळकणारा, अतिशय मागणी असलेला आपल्यातलाच योगीराज माने.
हो, अगदी. बाबा आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी ह्या अतिशय हृदय सोहळा आयोजित केला. आठवण करून आपणा सर्वांना बोलावलं, खूप चांगलं वाटतं. मी योगीराज माने, 1978 बॅचचे SSC आहे. अशोक आणि मी क्लासमेट आहेत.
आठवण करून बोलावल्यावर काय वाटतं चार ओळीमध्ये सांगतो आणि एक दोन कविता, मला 5 मिनिटाचा वेळ दिलेला आहे. कुणीतरी वाट बघतं म्हणून चालणं सोपं होतं आणि कुणीतरी ऐकून घेतं म्हणून बोलणं सोपं होतं. कुणीतरी वाट बघतं म्हणून चालणं सोपं होतं, कुणीतरी ऐकून घेतं म्हणून बोलणं सोपं होतं, कुणीतरी मोठं होतं म्हणून शिकवणं सोपं होतं आणि कुणीतरी आठवण करतं म्हणून जगणं सोपं होतं. कुणीतरी आठवण करतं म्हणून जगणं सोपं होतं. 1978 नंतर साधारण 38 वर्षांनंतर आम्ही काही मित्रांना भेटतोय. मैत्रीच्या काही ओळी सांगतो आणि एक कविता आपणाला ऐकवणार आहे की मैत्री म्हणजे चौकातल्या हॉटेलात दाटीवाटीने बसून मारलेल्या मनमुराद गप्पा. मैत्री म्हणजे चौकातल्या हॉटेलात दाटीवाटीने बसून मारलेल्या मनमुराद गप्पा. मैत्री म्हणजे प्रत्येकाच्या अंतःकरणातला एक मोरपंखी कप्पा. मैत्री म्हणजे चौकातल्या हॉटेलात दाटीवाटीने बसून मारलेल्या मनमुराद गप्पा. मैत्री म्हणजे प्रत्येकाच्या अंतःकरणातला एक मोरपंखी कप्पा. मैत्री म्हणजे एक कट चहाचा वाटून घेतलेला घोट आणि मैत्री म्हणजे पैशाच्या प्रचंड दुष्काळात 1000ची नोट. की मैत्री म्हणजे एक कट चहाचा वाटून घेतलेला घोट, मैत्री म्हणजे पैशाच्या प्रचंड दुष्काळात 1000ची नोट, मैत्री म्हणजे आभाळात उडण्याचे बळ आणि मैत्री म्हणजे ज्याच्या त्याच्या संचिताचे फळ. मैत्री म्हणजे आभाळात उडण्याचे बळ, मैत्री म्हणजे ज्याच्या त्याच्या संचिताचे फळ, मैत्री म्हणजे मनातला निर्मळ भाव, मैत्री म्हणजे विश्वासाचं एकमेव गाव. मैत्री म्हणजे मनातला निर्मळ भाव, मैत्री म्हणजे विश्वासाचं एकमेव गाव, मैत्री म्हणजे संकटावर मात करण्याचा मंत्र आणि मैत्री म्हणजे आयुष्याचे दिशादर्शक यंत्र. मैत्री म्हणजे संकटावर मात करण्याचा मंत्र, मैत्री म्हणजे आयुष्याचे दिशादर्शक यंत्र, मैत्री म्हणजे मनोभूमीतील नितळ पाण्याचा न संपणारा साठा आणि मैत्री म्हणजे प्रत्येक मित्राला लाभलेला पुण्याईचा समान वाटा. मैत्री म्हणजे मनोभूमीतील नितळ पाण्याचा न संपणारा साठा, मैत्री म्हणजे प्रत्येक मित्राला लाभलेला पुण्याईचा समान वाटा. मैत्री म्हणजे हृदयाच्या मैदानातील सिक्सर आणि फोर. मैत्री म्हणजे हृदयाच्या मैदानातील सिक्सर आणि फोर आणि मैत्री म्हणजे खरंच ए दिल मांगे मोर. मैत्री म्हणजे खरंच ए दिल मांगे मोर. एक नातवाचे हात एक कविता म्हणतोय आपल्या पुढे. मला वाटतं नातवाचा पहिला मित्र म्हणजे आजोबा असतो आणि आजोबाचा शेवटचा मित्र म्हणजे नातू असतो. या अर्थाने नातवाच्या हात एक कविता म्हणतोय. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात पिंपरी चिंचवडला मी सादर केली होती. त्याला खूप म्हणजे खूप दाद मिळाली श्रोत्यांची.